आपल्या काँग्रेस पक्षामध्ये गेल्या अनेक वर्षापासून ज्यांना पक्षाने न्याय दिला, पार नगरसेवकाच्या पदापासून ते विधानसभेपर्यंत पक्षाने सन्मान मान देण्याचं काम केलं, किंबहुना जालना जिल्ह्याची धुरा पक्षाची 100% माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्याकडे देण्यात आली होती आणि तेच सगळा पक्ष पाहत होते. मला जेव्हा कळलं की कैलास गोरंट्याल सेठ हे BJPकडे किंबहुना भारतीय जनता पक्षात प्रवेश घेऊ इच्छितात किंवा जाणार आहे, मला अशी कुणगुण लागल्याबरोबर मी दिल्लीहून आल्यानंतर पहिल्यांदा त्यांच्याकडे गेलो, त्यांना विनंती केली की असं काही करू नका, बाकीच्या जिल्ह्यामध्ये एखाद्या वेळेस असा वाद राहतो किंवा काँग्रेस पक्षाने दुसऱ्या एखाद्याला न्याय दिला आणि त्याला न्याय दिल्यामुळे तुमच्यावर अन्याय झाला आणि इथं 2-3 पॅरलल नेतृत्व फळ्या आहे, हा गट आहे, तो गट आहे, तो गट आहे, असं काही विषय आहे म्हणून तुमच्यावर अन्याय होतो, असं काही आहे का? ते म्हणले असं काहीच नाही. म्हणून मग असं काही नसेल आणि पक्ष जर 100% तुमच्यावर जबाबदारी किंवा धुरा सांभाळायला देत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने एवढ्या वर्ष तुम्ही ज्या पक्षात राहिले त्यातून जाऊ नका, अशी माझी आपल्याला विनंती आहे. मी एक मित्र या नात्याने आणि काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी या नात्याने आपल्याला विनंती करतो. जेव्हा मी त्यांना जाऊन बोलून आलो, त्यांनी मला सांगितलं मला तुमच्या कुणावर राग वगैरे काही नाही आहे, मी माझा निर्णय मनातून असा झाला आहे की आपण आता पक्ष बदलला पाहिजे किंवा त्या पक्षात गेलो पाहिजे. काय कारण आहे काही नाही काही सांगायला मला तयार नव्हते, परंतु मी म्हटलं तुम्ही माझ्यासोबत एवढ्या वर्षापासून पक्षात काम करताय, मी जालन्यामध्ये तसं काही संभाजीनगर, औरंगाबाद आणि जालना हे काही फार दूरचा विषय आपला नात्याचा नाही आहे सगळ्यांचाच, त्यामुळं आपल्या एकमेकाच्या सगळ्या गोष्टी एकमेकाला माहिती आहे की आपण काय आहे, ते काय, मी काय, तुम्ही काय. तर त्यांना विनंती करायचं काम आपलं होतं. त्यांनी त्या दिवशी मला सांगितलं तसं काय आता करता येणार नाही, मी फार पुढे गेलो आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. म्हणून आत्ता आम्ही आमच्या कामाला आजपासून लागलेलो आहोत. पक्ष संघटन बांधण्याचं जे काही काम इतक्या दिवस खोळंबलं होतं किंबहुना थांबलं होतं ते इथून पुढे जोमाने कामाला लागण्याची भूमिका प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ हे परवा मागच्या I think सोमवारी मंगळवारी जालन्याला आले. तिथं सगळे निरीक्षक आम्ही प्रत्येक तालुक्याला पाठवले आणि त्यांना विचारविनिमय केला की तुमच्याकडं काही पक्ष सोडून जाण्याची काही परिस्थिती आहे का. 8 तालुक्यापैकी एकाही तालुक्यातून अशी माणसं नाही गेली की जी त्या भागातलं त्या तालुक्याचं नेतृत्व करतात. त्यामुळे तिथून सगळी लोकं आली. हर्षवर्धन दादा सपकाळांना आपल्या खासदारांच्या कार्यालयावर भेटली आणि सगळ्यांनी सांगितलं की आम्ही डटके काँग्रेस के साथ खडे है, आप चिंता मत करो. शहरात सुद्धा मोठ्या प्रमाणात नगरसेवक हे आपल्या बाजूने आपल्या पाठीशी खंबीरपणे राहिले. म्हणून आता इथून पुढे आम्ही जी मंडळी राहिली त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन आणि जो काही जनता जनार्दनामध्ये आमचा मतदाराचा वर्ग आहे, टक्का आहे, तो सोबत घेऊन आम्ही पुढचं मार्गक्रमण करू, एवढंच आपल्याला या प्रसंगी सांगतो. बोलण्यासारखं खूप आहे. फार अगदी सिंदूरवरून त्यांनी सांगितलं की माझं सिंदूरमुळे मत झालं. आता सिंदूर काय आहे हे माझ्यापेक्षा जास्त पत्रकार मंडळीने आपल्या सभागृहामधले परराष्ट्रमंत्री, गृहमंत्री आणि रक्षामंत्री यांचे भाषणं तुम्ही ऐकले असेल. त्यांनी कॉलर टाईट करून सांगितलं मी इतिहासाचा विद्यार्थी आहे. ज्या वर्षी सरदार वल्लभभाई पटेलच नव्हते त्या वर्षी त्यांनी सांगितलं सिंधू करार झाला आणि सरदार वल्लभभाई पटेलने त्याला विरोध केला. अहो त्यांचं निधन 50ला झालं, 1950ला, आणि सिंधू करार 1960ला झाला. आणि मी इतिहासाचा विद्यार्थी म्हटल्यानंतर आपल्या देशाचं काय होणार आहे तुम्ही बघा. मला त्या ट्रस्टमध्ये मला पूर्ण ज्ञान नाही, पण इतकं माहिती आहे की आदरणीय शंकररावजी राख साहेब या ट्रस्टला प्रमुख होते. त्यांनी त्या ट्रस्ट म्हणजे गांधी पक्ष, गांधी भवन म्हणू आपण, किंबहुना काँग्रेस पक्षाचं कार्यालय, ती इमारत, त्याची ट्रस्ट, आणि नंतर आपल्या पक्षाचा आमदार म्हणून त्यांनी ते स्वतः राजीनामा दिला आणि कैलास शेठ गोरंट्याल यांच्याकडे ती सुपूर्द केलेले आहे. एवढी मला त्याच्यातली माहिती आहे. इतकं करूनही आम्ही एकदा त्यांच्या कानावर टाकू, ही ट्रस्ट काँग्रेसची आहे, ही जागा काँग्रेसची आहे, ही इमारत काँग्रेसची आहे, आपणही लवकरच राजीनामा द्यावा आणि काँग्रेसच्या माणसाकडे तो सोपवावा, असं एकदा सरळ मार्गाने कामाला लागू, एवढंच मला आपल्याला या आजच्या निमित्ताने सांगायचं आहे. काँग्रेस पक्षाने तिकीट दिलेला पहिल्यांदा एखादा पैलवान मैदानात उतरवला, त्यांनी असं म्हणावं इथपर्यंत ठीक आहे. ज्यांनी 30-30 वर्ष निवडणुका लढवल्या, असं तिकीट दिलं आणि वाऱ्यावर सोडलं म्हणता येतं का? असं म्हणता येत नसतं. म्हणून त्यांनी आता जायचं म्हणून काँग्रेसवर काही आरोप करणं मला असं वाटतं हे न बोललेलं बरं. बाकीच्या काही गोष्टी लागतात का, तर काय लागत होतं त्यांनाच माहीत, मला तर काही लागल्या नाही आणि मी तर निवडून आणलं लोकांनी, तुम्हीच मला निवडून आणलं, तेव्हा तर काही मला गोष्टी काही गोष्टी लागतात त्या मला नाही लागल्या. लक्षात घ्या, त्यांचं तिकीट पक्कं होतं, ही काळ्या दगडावरची रेग आहे. पहिल्या यादीत आलं काय, दुसऱ्या यादीत आलं काय, तिसऱ्या यादीत विषय मोठा नाही आहे. त्याचं कारण असं, काँग्रेस पक्ष जेव्हा तिकीट वाटप करतो तेव्हा सोशल इंजिनिअरिंग झालं आहे का, विभागनीय भौगोलिकदृष्ट्या सगळ्यांना न्याय दिला गेला का, या सगळ्या बारीक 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 सारीक गोष्टी तपासताना कदाचित 2 दिवस 4 दिवस उशीर लागतो. परंतु त्यांचे तिकीट कोणी कापणार होतं का?
काही विषयच नव्हता ना. काँग्रेसचे बहुतांशी नगरसेवक जे राहिलेले होते त्यातले आजही काँग्रेसच्याच बाजूने आहे. तुम्हाला सविस्तर यादी ज्या वेळेला द्यायची असेल ती मी नक्की आपल्याला देईल. जास्त माहिती अर्जुनराव खोतकरांना त्यांची जास्त आहे आणि स्वाभाविक ते त्याचं तुम्हाला त्यांनी सांगितलं, पण मी निश्चितपणाने असा काही प्रकार चौकशीचा किंवा काय आहे का तो मी पूर्ण अभ्यासेल आणि आपल्याला जरूर त्याचं उत्तर देईल. उन्होंने हाईकमांड से मिलकर आए और उनकी बहुत दिन पुरानी पहले से ही बात चल रही थी कि भाई हमने जो कुछ विधानसभा के अंदर हुआ सो हुआ, लेकिन मैं पार्टी में आने को तैयार हूँ. त्या त्या वेळेला काँग्रेसचं सीट पडलं, काँग्रेसचं सीट निवडून आलं, ज्याच्यासाठी आपण तिकीट वाटप केली तेच आता पक्ष सोडून गेले. आता तर कसं असतं शेवटी बघा, ते गेले म्हणून अनेक लोक काँग्रेसमध्ये येणार आहे पुन्हा, मग त्यांना का घेतलं यांना का घेतलं असं म्हणता येत नाही. अभी तक तो अलायंस करने के हित में ही कांग्रेस है. कांग्रेस के प्रेसिडेंट हमारे हर्षवर्धन सपकाळ साहब ने वो भी बताया, हम दोनों पार्टी के साथ जाके बात करेंगे, राष्ट्रवादी के साथ भी और शिवसेना उबाठा गट के साथ भी जाके बात करेंगे, और यदि उन्होंने हाँ बोले तो हम अलायंस में लड़ने को तैयार हैं. कांग्रेस की मजबूरी नहीं रहती. क्या है, जब अपना एक आधा नुमाइंदा चुनकर देना है और वो चुन के देने के लिए उसकी सर्वे में उसका नाम आता है, क्या करना चाहिए क्या नहीं करना चाहिए, यदि वो बात हो जाती तो आसान जाता. इसलिए वो सिटिंग एमएलए थे करके उनको टिकट देना चाहिए था, बाकी कुछ नहीं था. उनको तीसरे नंबर में क्यों डाले और वो बोलते थे कि हाथ में कमल है.
तो ये गलती है क्या भूल है?
नहीं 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 नहीं, कांग्रेस की गलती नहीं है. अपने परिवार में एक आधा आदमी कुछ छोटी मोटी गलती कर लेता है तो उसको समझा के आगे चल के काम करना ये संगठन का काम है, इसलिए संगठन आगे जाके काम करता है.